रात्री दिसतोय नाही.
पण एवढ्या घाईत का आलो?
हा,
हा, एवढा घाईत का आलो? कारण आम्हाला पुष्पा 3 बघायचा आहे.
हा,
पुष्पा 3 दाखवतो, पण एवढ्या रात्री म्हणजे कमालच झाली ना.
नाही,
किती काळोख पडलाय.
3.5 तासच आम्ही पिक्चर बघून आले माहिती का?
समोर काळोख पडलाय, इकडे उजेड पडलाय.
हो, इकडे उजेड आहे. इकडे काळोख असला तरी पण इकडे उजेड आहे, तुम्ही बघू शकता. सो चला, आपण रात्री आलोय कारण रात्री आम्हाला रात्रीची लाईट वगैरे सगळं बघायचं होतं आणि आम्ही ते आता लाईटिंग बघतोय.
थोडी पुढून बघा ना, या इकडे.
हे बघा, लांबून पण चमकतोय शॉप लांबून. जेव्हा मी आपल्या ब्रिजच्या इथून टर्न मारला ना JNPT रोडने, तिथून पण असं चमकत होता.
हा,
हे बघा.
पण दिवसा हा लुक दिसत नव्हता.
हा,
आता बघा कसं साड्या पण कसं दिसतात. तुमचं दुकान कसं मस्त बघा.
सेटअप झालाय आता. 2 तारखेला रविवारी ओपनिंग आहे.
हा, म्हणूनच.
संडेला आता 2 तारखेला ओपनिंग आहे आपली.
हा, हो ना, म्हणूनच आम्हाला असं वाटला ओपनिंगच्या 2 दिवस अगोदर परत भेट देऊन यावा. आणि पुष्पा
आम्ही आलो पुष्पा 3 बघायला.
ही मोठी कमाल झाली, एवढ्या रात्री म्हणजे 9:30 वाजता.
आम्हाला दुकान बघून राहतच नव्हतं, असं वाटतं कधी ओपनिंग होते आणि कधी आम्ही शॉपिंगला येतो.
या इकडे, या पुष्पा 3 दाखवतो तुम्हाला.
चला चला, आपण आतमध्ये जाऊया आता.
आता
आपण आतापर्यंत जे दुकान बघितलं ते दिवसा बघितलेलं, रात्री या लाईट मध्ये लख्ख प्रकाशात आता आपण पुष्पा 3 बघूया.
हा.
बघा लुक बघा.
मस्त भाई, हे भारी केलं ना आता डिस्प्ले एकदम चमकून जाईल डिस्प्ले ना.
हे घागरा बघा,
तिकडं बघ, दोन पावले तिकडे उभे आहे
हे बघा. काय इकडे उघडली
त्या लग्नाला तयार.
पूजा आहे आपली 1 तारखेला, 2 तारखेला ओपनिंग आहे. माल बघा एक कलर मध्ये
एक कलर मध्ये ना
अच्छा खर्च एकदम बंडलच्या बंडल पडती.
डबल चपटी आहे.
डबल आहे, टिब्बल तिकडे बघ आतमध्ये
मग डबल म्हणजे हे बघा,
बघ, डबल नाही किती
हे बघा, अख्खा भरलेला आहे ढीगच्या ढीग.
3-4 पगडी.
एक कलर मध्ये जर कुणाला साड्या घ्यायच्या असतील, रेडी पाहिजे असतील, ऑर्डर द्यायची गरज नाही. एनी टाइम या रेडी माल पाहिजे तेवढा कुठं मिळणार नाही, एवढा आपल्याकडे रेडी माल भेटेल.
एक कलर मध्ये पण आणि क्वांटिटी मध्ये पण, कॅटलॉग पीस पण.
क्वांटिटी मध्ये जेवढा पाहिजे तुम्हाला लग्न बस्त्या, हा लग्न बस्त्यासाठी पाहिजे असेल तर सर्वोत्तम पर्याय म्हणजे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर.
द्वारकाधीश
आणि आता नवीन आपलं मोठं झालंय 15,000 स्क्वेअर फूटचं पळस्पे फाटा येते, पनवेलला पळस्पे फाटा येते. 2 तारखेला ओपनिंग आहे. तारक मेहता का उलटा चष्मा फेम माधुरी भिडे या मॅडम येणार आहेत आपल्याकडे ओपनिंगसाठी, तर तुम्ही सुद्धा भेट द्या.
नक्कीच.
नक्कीच.
आणि आता तुम्हाला दाखवतो फॅन्सी एकदम युनिक कलेक्शन.
चला आपण जाऊया वरती.
चला
आणि वरती आपण जेव्हा 2-3 वेळा आलो, आपण बघूया आता.
चला, प्रीमियम कलेक्शन, VIP section.
हे बघा, अच्छा.
खूप साऱ्या व्हरायटी, खूप सारा कलेक्शन, फॅन्सी कलेक्शन आहे बघा. अफलातून कलेक्शन, एकदम डिफरंट डिसेंट कलर कॉम्बिनेशन, सुपर.
एक नंबर.
कलर भारी आहे बरं का.
एक कलर भारी मस्त.
हा हा त्याच्यापेक्षा भारी.
हा, त्याच्यापेक्षा भारी.
हो.
अजून त्याच्यापेक्षा भारी आहे.
ब्लॅक.
ब्लॅक तर त्याच्यापेक्षा भारी. काय कलर आहेत ना.
डिफरंट, एकदम डिफरंट व्हरायटी पण डिफरंट आहे.
हा, डिफरंट.
सुपर, एकदम नवीन नवीन कलेक्शन खूप आहे. हे बघा.
हा,
म्हणजे जो कोणी येईल आता आपल्या नवीन शॉपमध्ये त्याला एकदम युनिक आणि नवीन कलेक्शन खरेदी करायला भेटेल, बघायला भेटेल.
ब्लॅक कलर आहे का हा?
नाही नाही, हा मोरपीस कलर आहे, डार्क.
काहीतरी वेगळाच कलर वाटतो तो. डार्क वाटतो ना.
हा, शिवाय जर तुम्हाला अशी
हा, भारी वाटतो कलर.
बांधणी टाईप, रजवाडी टाईप साडी पाहिजे असेल, लाईट कलर्स, हे बघा,
कॉम्बिनेशन जाम भारी आलं.
खूप सुंदर.
मस्त.
याच्यामध्ये व्हाईट पण आहे. काश्मीर वर्क, काश्मीर वर्क हा, हे बघा, काश्मीरी वर्क,
काश्मीर वर्क.
हा एक कपडा बघ कसं एकदम म्हणजे असं बघायला असं वाटतंय की एकदम कडक असेल, पण इकडे बघ एकदम लूज.
जॉर्जेटमध्ये, पूर्ण डायमंडमध्ये
मस्त भारी कपडा आहे, स्मूथ एकदम. काय बोलतात याला?
काश्मीरी वर्क.
काश्मीरी वर्क.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ही जरा एक.
या बघा, Kashmiri work starting to end पूर्ण वर्क येणार, एकदम डिफरंट पॅटर्न. या आणि मनसोक्त खरेदी करा. म्हणजे डार्क कलर पाहिजे, डार्क पण येतात आपल्याकडे.
कशामध्ये?
काश्मीरी वर्क.
काश्मीरी वर्कमध्ये.
हे बघा, डार्क.
हा, डार्क लाईट दोन्ही आहेत का?
हे बघा, पूर्ण कॅटलॉग पीस,
हम्म. बरोबर.
सुपर डुपर आणि सुपर से भी ऊपर.
उपर एकदम डायमंड आहे का भाई?
हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा.
हो.
हे पूर्णच्या पूर्ण तुम्ही व्हरायटी बघू शकता. कुठलीही काढायला सांगा, सुपर एकदम डिफरंट व्हरायटी कलेक्शन बघा,
हम्म.
सर्व कॅटलॉग पीस. हे बघा, रजवाडी साडी, राजस्थानी,
राजस्थानी.
101 युनिक कलेक्शन आलेलं आहे. हे बघा, बॉर्डरमध्ये स्मॉल बॉर्डर पाहिजे, स्मॉल बॉर्डर आहे.
हम्म. स्मॉल.
मोठी बॉर्डर पाहिजे, मोठी बॉर्डर आहे.
मोठी.
बिग बॉर्डर आहे.
कलर पण किती छान आहे बघ.
डायमंडमध्ये पाहिजे, डायमंडमध्ये आहे. हे बघा, खूप सुंदर कलेक्शन.
कपडा का किती हे वाटते मग, मस्त एकदम.
साडी उघडून दाखवतो तुम्हाला. ही साडी तुम्हाला लावून पण दाखवतो, एकदम झकास वाटणार.
हम्म. भारी वाटते सर ना.
यातले कलर दाखवतो, तोपर्यंत ही साडी आपली मॉडेल
<laughs>
लावणार डेमो.
डेमो.
यातले कलर बघा, सुंदर सुंदर कलर आहे, सुपर.
रेडपेक्षा काहीतरी वेगळा आहे तो कलर बघा ना, एकदम भारी वाटतं.
हा डाळिंबी कलर आहे.
डाळिंबी कलर ना.
लाल कलर कसा भडक असतो, हा बघा, डार्क ब्लू डायमंड बघा कशी
बघा कसं. हा. हा, शायनिंग एकदम मस्त.
शायनिंग, फ्रेश स्टॉक, नवीन व्हरायटी पाहिजे तेवढी व्हरायटी बघायला भेटेल, पाहिजे तेवढी व्हरायटी खरेदी करायला भेटेल, जेवढा तुम्हाला पाहिजे.
फ्रेश.
सकाळी आले तरी संध्याकाळपर्यंत तुमच्या व्हरायटी काय संपणार नाही.
संपणार नाही.
ज्याला कुणाला बस्ता बांधायचा असेल, फंक्शन पार्टी वेअर साडी पाहिजे असेल, होलसेल विक्रीसाठी त्यांना व्हरायटी पाहिजे असतील, माल पाहिजे असेल तर आपल्याकडे सर्वोत्तम पर्याय म्हणजे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर.
साडी सेंटर.
आणि तोच आपला आता आपण इथे चालू करतोय पळस्पे फाटा इथे पनवेलला,
हा.
डीमार्टच्या बाजूलाच आहे. आणि आपला यो दत्त स्नॅक्स त्याला लागूनच आहे आपलं पनवेलला. जर कस्टमरला जर कुठून कोण लांबून येत असतील, समजा कामोठा, खारघर, कळंबोली, सीवूड, बेलापूर, वाशी, नेरूळ, त्यांच्यासाठी पनवेलमध्ये ट्रॉफिकमध्ये घुसायची गरज नाही.
बरोबर.
JNPT road direct via bypass JNPT रोडमध्ये जे आले डायरेक्ट पळस्पे फाटा इथे आपला रोड संपतो.
हा.
म्हणजे त्यांना ट्रॅफिकची पण समस्या सुटलेली आहे, ट्रॅफिकमध्ये जायची गरज नाही. ज्यांना साडी खरेदी करायची असेल, बस्ता बांधायचा असेल, डायरेक्ट बाहेरून ते येऊ शकतात JNPT रोडनी.
JNPT रोडने.
कामोठे, कळंबोली, परत खारघर, सीवूड, बेलापूर, वाशी, नेरूळ, मुंबईचे जे कस्टमर आहेत म्हणजे त्यांना पनवेलमध्ये घुसायची गरज नाही, डायरेक्ट बाहेर पळस्पे फाटा येते, बाहेरच्या बाहेर पाहिजे तेवढी व्हरायटी पण बघायला भेटेल, खरेदी करायला भेटेल.
हा. गरज नाही, बाहेरच्या बाहेर, बाहेरच्या बाहेर.
तर माझं म्हणणं हेच आहे की 2 तारखेला या आणि खूप सारी खरेदी करा.
बरोबर. हो.
खूप मोठी ग्रँड ओपनिंग आहे आपली पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे. तुम्हाला बोललो याचा डेमो दाखवतो, हे बघा खूपच सुंदर असा डेमो आहे, एकदम डिफरंट लुक.
भाऊ, एक मिनिट दे, ती माणसं बघते.
हा एक सुंदर पॅटर्न आहे. हा पण काश्मीर वर्क आहे,
हा वेगळा आहे का?
वेगळा डार्क कलर, फुल जबरदस्त व्हरायटी, एकदम सॉफ्ट नरम ट्रेंडिंगमध्ये काश्मीरी वर्क. कलर सुद्धा एकदम डिफरंट, मस्तपैकी छान असे आवडणार, लग्नासाठी पाहिजे. हे बघा,
याच्यामध्ये कलर येते.
हा बघा, हा पण मस्त जांभळा कलर. शिवाय नेहमीप्रमाणेच याचा डेमो बघा, खूपच डिसेंट आणि सुंदर.
काहीतरी वाटते.
अशी गोलफीर माहिती पडेल ना.
हा.
हे बघा, डिझाईन एवढे आलेले आहेत का तुम्हाला 100% गॅरंटीने सांगतो का ज्याला 4 साड्या पाहिजे तो 10 साड्या घेऊनच जाणार.
घेऊनच जाणार, बरोबर.
आतापर्यंत एवढे कस्टमर रिटर्न गेले असतील का आम्हाला साड्या पाहिजेत, आम्हाला साड्या पाहिजेत, डेली येतात ते.
हा, पाहिजे. हा हा ना,
पण मी त्यांना एवढं सांगतो, 2 तारखेला या, पाहिजे तेवढी खरेदी करा.
खरेदी करा.
फक्त 2 तारखेला, 2 दिवस फक्त काढा.
हो.
2 तारखेला सकाळी 10:30 वाजता ग्रँड ओपनिंग आहे आपल्याकडे. याच्यात पाहिजे तेवढी शॉपिंग करा.
ओपनिंग झाली का तुम्ही शॉपिंग करायला मोकले.
याच्यामध्ये बघा डिझाईनची कमीच नाही, फुल डिझाईन आहे. हे बघा, सर्व वेगवेगळ्या design, different collection, different variety, प्रत्येकाची डिझाईन बघा.
हम्म.
प्रत्येकामध्ये कलर्स भेटतील, पाहिजे तेवढे कलर्स आहेत.
हो,
आणि या
लाईट
पूर्ण हा कलर.
व्हरायटीसाठी सेक्शन पण डिफरंट.
सेक्शन, प्रत्येकाचे सेक्शन आहे. लाईट कलर पाहिजेत, लाईट कलर मध्ये पण आहेत. हे बघा, टोटल डायमंडची व्हरायटी, प्रत्येकाची डिझाईन बघा. असं नाही का आपल्याकडे 2-4 डिझाईन बघायला भेटतील. हे बघा, इकडे बघा, पाठीमागे बघा, इथून काढतोय मी, पाठीमागे पण माल आहे. मालाची जरा सुद्धा कमी नाही, एवढा माल आहे आपल्याकडे.
कमी नाही.
हे बघा, इंग्लिश कलर मध्ये
हा,
सर्व छान छान कलेक्शन, छान छान डिझाईन आहे. हा पॅटर्न बघा, एकदम super unique border, decent look border, नाजूक काम गेले, एकदम नाजूक काम.
नाजूक काम आहे ना.
हे बघा, बॉर्डर बघा, एकदम बारीक वर्क आहे. आणि याचे कलर सुद्धा खूप छान कलर आहे. हे बघा, मोरपिशी, हा मेहंदी कलर आहे. सर्व इंग्लिश शेड आहे का?
हा, इंग्लिश शेड आहे ते.
हा बघा, सुंदर कलर आहेत. डिझाईन बघा. या सर्व डिझाईनचा आनंद घ्यायचा असेल, गर्दी खूप होणार आहे, लवकर या तुम्ही 2 तारखेला.
2 तारखेला पळस्पे फाट्याला.
पळस्पे फाटा पनवेल, डीमार्टच्या अगदी शेजारीच आणि दत्त स्नॅक्स चेतन स्टीलच्या बाजूला, रोडला लागूनच आहे, ब्रिजच्या बाजूलाच, रोडला लागूनच आहे.
ब्रिज बाजूला. हो,
एकदम सिंपल पत्ता आहे, त्याच्यामुळे काय जास्त शोधायची पण गरज नाही लागणार. द्वारकाधीश बोलला तर फेमस
ब्रिज जवळ आला का समजायचं सगळं बोर्ड दिसतील ते द्वारकाधीश द्वारकाधीश.
एकदम. हा, हे बघा, सर्व काय तुम्हाला दाखवू शकत नाही, आले पण भरपूर रात्री लेट. आता काय दाखवणार, रात्री 12 वाजतील मला.
<laughs> हो.
हे बघा, डिझाईनची काय कमी नाही, काय नाही, जेवढे बघाल तेवढे कमीच आहे. 101 डिझाईन आहे. हे बघा, कलर बघा, सर्व लावलेलेच आहेत. हे बघा, याशिवाय तुम्हाला काठपदर व्हरायटी पण दाखवतो या.
याच्यामध्ये एक कलर व्हाईट पण आहे बघा, किती मस्त.
हा व्हाईट आहे ना, व्हाईट आहे, पिंक आहे, अबोली आहे, लव्हेंडर आहे, सर्व कलर वेगवेगळे. तुम्हाला काठपदरमध्ये पण दाखवतो या. कॅडबरी सिल्क, ज्याला तुम्ही शालू पण बोलू शकता, पण शालू नाही आहे, कॅडबरी सिल्क आहे.
हा.
डिझाईन बघा, एकदम सुंदर पॅटर्नमध्ये डिझाईन आहे.
हम्म.
खाली वेगळी डिझाईन येईल, नेकलेस, फ्लॉवर, स्मॉल बुट्टी, एकदम डिफरंट डिझाईन.
हा.
कलर्स बघा,
पहिलं कसं पतली पल्लू मध्ये वेगळं डिझाईन, तशी का आता याच्यामध्ये काठपदरामध्ये व्हरायटी.
हे बघा, कलर पण वेगवेगळे आहेत. हे बघा, तुम्हाला काढून दाखवतो. हे बघा, हा वाईन कलर आहे, हा मरून कलर आहे. दिसायला एकसारखे दिसतील पण एकसारखे नाही आहेत, वेगवेगळे.
हा, नाही आहे.
शिवाय याच्यामध्ये हा तुम्हाला याचा डेमो दाखवतो. पहिली गोष्ट म्हणजे हा बघा, मोरपीस कलरमध्ये
हम्म.
एकदम स्मूथ कपडा, कॅडबरी सिल्क. कॅडबरी कशी असते त्याप्रमाणे कॅडबरी. आणि लग्न कार्यामध्ये लावाल तर खूप सुंदर वाटेल.
बोल.
शालूची वगैरे गरज नाही लागणार.
हा.
तसं शालूचा तर खजाना आहे आपल्याकडे.
हो. <laughs> शालूचा खजाना.
हे बघा, याच्यामध्ये लाईट कलरचा ऑप्शन पण आहे आपल्याकडे. हे बघा, हे लाईट कलर
हा.
याच्यामध्ये. हा बघा, आपण खूप सुंदर कलर आहे,
कपडा किती भारी बघ.
राणी कलर बघा, एकदम डिफरंट फ्रेश.
हम्म.
हा बघा, सर्व 101 कलेक्शन, 101 व्हरायटी. त्यापेक्षा पण खूप सुंदर असे लावलेले आहेत बघा साडी तुम्हाला. परत इथे जर ही वेगळी डिझाईन येईल परत तुम्हाला. सर्व वेगवेगळ्या युनिक डिझाईन आहेत आपल्याकडे. या वेळेचा कलेक्शन एकदम डिफरंट आहे. नवीन नवीन व्हरायटी, भन्नाट व्हरायटी घेऊन आलो.
कांजीवरम. हे बघा, एकदम स्मूथ कपडा, सॉफ्ट कपडा आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
हम्म.
हे बघा, डिझाईन बघा, सर्व वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे बघा, ही डिझाईन वेगळी, ही डिझाईन वेगळी, ही डिझाईन वेगळी, प्रत्येकामध्ये कलर आहेत. अजून दुसरे डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये. याशिवाय जर तुम्हाला पैठणीचा कलर बघा, बॉर्डर, कलर कॉम्बिनेशन, हे बघा, बॉक्स पॅकिंग काठपदरमध्ये.
हो हा. एक काठपदरमध्ये ना?
हो, याशिवाय आरीवर्क ब्लाऊज. हे बघा,
हम्म.
ही साडी पैठणी,
पैठणी.
हा ब्लाऊज पीस, ब्लाऊजला पण मोर आहेत. हे बघा, हा ब्लाऊज पीस. फक्त ब्लाऊज भरायला गेलो तर 2-2.5 हजार कुठंच नाही.
वर्क केलेल्या ब्लाऊज आहे. हो, 2000 स्टार्ट.
सर्वांना माहिती आहे ब्लाऊज भरायचे पैसे किती लागतात.
हो.
हे बघा कलर, याच्यामध्ये कलर्स पण येतील, सर्व पेटी पॅक. त्याशिवाय हे बघा, हे डोला सिल्क, एकदम डिफरंट व्हरायटी. त्याशिवाय जर तुम्हाला हे बघा कॅटलॉग पीस, अर्थचा कॅटलॉग, हे बघा
हो, कलर भारी आहे.
कलर, साडी पण कपडा पण एकदम डिफरंट आहे. बघा
हम्म.
बॉर्डर बघा, कलर्स येतील याच्यामध्ये आणि डिझाईन तर भरपूर आहेत. हे बघा, हा कॅटलॉग येईल पूर्ण.
हम्म.
हे बघा, एवढे कलर्स,
भारी भारी आहेत कलर, मस्त.
म्हणजे एकदम युनिक कलेक्शन घेऊन आलेलो आहे. ज्याप्रमाणे आपला शोरूम ओपन होत आहे त्याप्रमाणे आपल्याकडे कलेक्शन बिलकुल कमी पडणार नाही.
हा,
पाहिजे तेवढा कलेक्शन बघायला भेटेल, पाहिजे तेवढी खरेदी करता येईल. एका टायमाला तुम्हाला जर लाख रुपयाची खरेदी करायची असेल तर तुम्ही 2 लाखाची खरेदी करूनच जाणार, एवढी 100% तुम्हाला साड्यांचा मोह आवरता आवरता येणार नाही.
करूनच जाणार.
हे बघा, सर्व कॅटलॉग पीस काठपदरमध्ये पण सुंदर सुंदर पीस आलेले आहेत. हे बघा साडी बघा, साडीचा कलर कॉम्बिनेशन एकदम डिफरंट.
हम्म.
बघा.
लावल्यावर किती भारी वाटेल ती साडी.
वाटेल ना?
मस्त.
मग मी लावूनच दाखवतो. हे घे बाई, लाव का.
एकदम भारी वाटेल.
सुपर जबरदस्त कलेक्शन, न्यू व्हरायटी. कलर वगैरे पण आहेत त्याच्यामध्ये. छान छान कलर्स येतील ते बघा. आणि मटेरियल एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट एकदम. अंगावर बसेल ती एकदम.
डिझाईन तर खूप सारे आहेत. बघा, हा ग्रे कलर. ही पटोला डिझाईन त्याच्यामध्ये. ही डिझाईन दाखवतो बघा. प्युअर पटोला. मटेरियल एकदम सॉफ्ट.
एकदम सॉफ्ट.
प्युअर पटोला. ही डिझाईन बघा, डिजिटल.
जशी
डिजिटल हे बघा.
पदर पण किती छान आहे.
कलर्स येतील अजून त्याच्यात. हे बघा, हा पण कलर मस्त आहे.
डिझाईन वेगवेगळे आहेत ना?
प्रत्येकाच्या डिझाईन वेगवेगळ्या येतील, पॅटर्न वेगवेगळे आहेत. हा जो सेक्शन आहे आपला, तो सेक्शनच मतलब म्हणजे काय, VIP section, premium, exclusive. वेगवेगळी व्हरायटी भेटेल तुम्हाला आणि सर्व प्राईम व्हरायटी भेटेल का जे कुठे तुम्हाला डिझाईन बघायला नाही मिळणार. एकदम डिफरंट व्हरायटी आणि रेटसुद्धा आपले एकदम अफोर्डेबल, म्हणजे परवडणारे रेट आहेत.
रेट आहे.
रेट आपल्याकडे जास्त लागत नाही कस्टमरला.
हो.
त्याच्यामुळेच तर पनवेलला एवढी गर्दी असते आपल्याकडे.
हो.
आता कस्टमरला कसं आतमध्ये पनवेलमध्ये जाण्यापेक्षा बाहेर तुम्ही वाया वाया कुठूनही या, तुम्ही भिवंडीवरून जरी आले तरी जर कळंबोली सर्कल मारला, तिथून डायरेक्ट JNPT रोडवरून 5 मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही पळस्पे फाट्यावर याल.
व्हरायटी पण.
म्हणजे आतून यायची गरज नाही तुम्हाला.
गरज नाही लागणार.
ट्रॅफिक आणि सिग्नल त्याचा काहीच तुम्हाला हे नाही, अडथळा नाही. डायरेक्ट तुम्ही इथे येऊ शकता. जो कळंबोली सर्कलवरून जो JNPT road आहे, शिवाय उरण उलवा, जो उलवा रोड आहे, बेलापूर, उलवा, सीवूड, नेरूळ, वाशी, त्यांना एअरपोर्ट रोडनी अर्ध्या तासाच्या आतमध्ये वाशीवरून ते इथे पळस्पे फाट्यावर येतील.
हा ना.
एवढं सिम्पल आणि जवळ रोड आहे. ट्रॅफिक नाही, काय नाही, काय नाही. ज्याला कुणाला लांबून यायचं असेल ते डायरेक्ट आता बाहेरच्या बाहेर इथे येऊ शकतात. याशिवाय पेण, रोहा, नागोठणे, अलिबाग, इंदापूर, माणगाव, शिवाय इकडे जर बघायला जाल तर खोपोली, कर्जत, खालापूर, रसायनी, मोपाडा चौक, म्हणजे तुम्हाला पनवेलमध्ये घुसायची गरज नाही, डायरेक्ट ब्रिजच्या बाजूला लागूनच.
गरज नाही लागणार. हा. बरोबर.
व्हरायटी एवढी आहे की लांब लचक तुम्ही जेवढी नजर जाईल तेवढं लांब दुकान आहे आपला.
<laughs> लांब दुकान.
हे बघा, साडी रेडी आपली,
जी साडी लावल्यावर भारी दिसल तीच.
एकदम डिफरंट आणि युनिक.
हा.
या टाईपचा कलेक्शन फक्त तुम्हाला द्वारकाधीश साडी सेंटर इथेच भेटेल. आणि 2 तारखेला जी ओपनिंग आहे, 2 फेब्रुवारी रविवारी सकाळी 10:30 वाजता, त्या टायमाला तुम्ही आवर्जून आपल्या दुकानाला, शॉपला, शोरूमला भेट द्या, जेणेकरून नवीन नवीन साड्या बघता येतील, खरेदी करता येतील आणि आमच्या प्रोग्रामची, आमचा जो उद्घाटन सोहळा आहे त्याची शोभासुद्धा वाढेल.
हा.
याशिवाय तुम्ही पुढे पण तुम्हाला दाखवतो, या अजून 2-4 व्हरायटी दाखवतो, सर्व दाखवणार नाही, नाहीतर तुम्ही नक्कीच 12 वाजतील माझे.
हो. <laughs>
हवा हे बघा, साऊथ सिल्कमध्ये
हा.
नवीन डिझाईन, नवीन variety, south silk.
South silk ना?
कलर येतील, डिझाईन येतील. हे बघा, हा बघा, हा कलर बघा, मस्त लव्हेंडर कलर, डिझाईन बघा सुंदर.
हम्म.
कलर्स अजून पण आहे.
भारी वाटलं मस्त कलर ना.
कलर म्हणजे असा कलर शोधून नाही
मस्त होते.
हा खूप हो.
भेटणार, हा कलर शोधून पण नाही भेटणार.
भेटलं ना खरोखर.
हे बघा, ही बघा आरशेवाली साडी, याला मिरर वर्क बोलतात.
आरशेवाली.
हा ब्लाऊज पूर्ण हेवी भरलेला ब्लाऊज, आरी वर्क मिरर वर्क मध्ये.
मिरर. हा.
आणि ही आपली पैठणी, पूर्ण कॅटलॉग पीस पैठणीमध्ये कलर डिझाईन भेटतील.
कॅटलॉग पीस.
हे बघा, छान छान कलर डिझाईन आहेत. हा बघा आकाशी कलर, खूप सुंदर कलर.
हो, मस्त कलर आहे.
यासारख्या असंख्य व्हरायटी आहेत आपल्याकडे. हे बघा, उघडून तरी किती दाखवणार तुम्हाला.
हो.
हे बघा, सर्व लावलेला आहे माल, खूप साऱ्या व्हरायटी. हे बघा, इंग्लिश कलर मध्ये सॉफ्ट डोला साडी बघा,
हम्म.
एकदम प्युअर सिल्कचा लुक देणार तुम्हाला. प्युअर सिल्क नाहीये पण प्युअर सिल्कच्या पेक्षा कमी पण नाही. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, याच्यामध्ये कलर पण आहेत अजून.
हा बघा, सुपर कलर आहे. हा बघा, पिंक पिशी. एक कलर मध्ये पाहिजे असतील तरी पण भेटतील हा? एक कलरचा माल बघा, याच्यामध्ये दुसरे अजून पण कलर डिझाईन आहे.
हो. हा.
हा बघा, हा कॅटलॉग मस्त आहे. ऑर्गन्झामध्ये नवीन डिझाईन. कलरफुल.
प्रिंट केले जशी साडीला.
हा ऑर्गन्झामध्ये आहे. हे बघा, पदर वगैरे बघा.
ऑर्गन्झामध्ये ना.
ही साडी पण लावल्यावर खूप सुंदर वाटेल हा.
हो, मस्त वाटेल.
एकदम मस्त वाटणार. ही पण तुम्हाला लावून दाखवतो बघा, सुपर पीस आहे एकदम.
नाही, काहीतरी नवीन वाटेल. हा.
याच्यातले कलर पण दाखवतो तुम्हाला. हा बघा, इंग्लिश कलर ग्रे, हा बघा वाईन कलर, पिंक कलर, राणी कलर, एकशे एक कलर, डिफरंट कलर. कलेक्शन खूप सुंदर आलेलं आहे. तुमच्या फॉलोअर्सना, सबस्क्रायबरना माझी विनंती आहे की हा जो आपला द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा इथे आपला उद्घाटन होत आहे 2 फेब्रुवारी रविवार सकाळी 10:30 वाजता.
रविवार.
उद्घाटनासाठी आपल्या तारक मेहता का उलटा चष्मा फेम माधवी भिडेताई त्या मॅडम येत आहेत. तर मोठ्या संख्येने उपस्थित राहा, कार्यक्रमाची शोभा वाढवा, खूप साऱ्या साड्यांचा आनंद घ्या आणि खूप सारी खरेदी करा.
आनंद घ्या.
डेमो रेडी आहे आपला. बघा, खूप सुंदर साडी आहे. याचे कलर बघा, कलर पण सुंदर सुंदर दाखवले तुम्हाला.
कशी वाटते
हे बघा, छान छान कलर्स आहेत, डिझाईन वगैरे व्हरायटी भरपूर आहेत.
भारी वाटते, काहीतरी वेगळं.
तर या, हीच आमची विनंती, आमच्या विनंतीला मान देऊन जरूर जरूर या.
हो.
2 तारखेला सकाळी 10:30 वाजता
2 फेब्रुवारी.
बघितला, जो की खूप छान होता आणि आवडण्यासारखा होता. मम्मीला तर बऱ्याच साड्या आवडल्या बघता बघताच.
हो, पण ओपनिंग नाही झाली.
ओपनिंग नाही झाली, हां ओपनिंग नाही झाली, त्यामुळे आम्हाला पण मम्मीला थोडासा हात छोटा करावा लागला.
करावा लागला.
पण 2 तारखेला जेव्हा ओपनिंग होईल आणि ओपनिंग झाल्यानंतर मी आताच सांगतो, ओपनिंग झाल्यानंतर मम्मी सरळ VIP सेक्शनमध्ये येणार आहे, कारण मम्मीच्या चेहऱ्यावर जर दिसत होतं की मम्मीला साड्या ज्या आवडल्यात. आणि त्यातल्या त्यात पण ओपनिंग सेक्शनला VIP सेक्शनला ज्या साड्या आहेत त्यात छान छान आहेतच आणि ओपनिंगच्या दिवशी ओपनिंग डिस्काउंट पण आहे.
हो, ऑफर भेटेल, प्रत्येक कस्टमरसाठी ऑफर भेटेल, ओपनिंग ऑफर.
पहिला दिवस आहे. आपल्याकडे नेहमी ऑफर असतेच, डिस्काउंट असतो, ऑफर असते. पनवेलच्या शॉपमध्ये आपण बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, तेव्हा तिथे खूप सारे ऑफर्स आपण घेऊन आलेलो आणि आता पण ह्या नवीन आउटलेटमध्ये ओपनिंगच्या दिवशी पण ओपनिंग ऑफर आपण घेऊन आलेलो आहोत. सो 2 तारखेला, 2 फेब्रुवारीला
आता ऑफर तर वेगळीच असेल.
हो.
ती तर काहीच नव्हती, पण आता वेगळीच असेल.
हो हो बरोबर.
नाही का?
आणि कलेक्शन पण एकदम युनिक आहे, डिफरंट आहे.
युनिक आहे. हो.
नक्कीच. आणि इकडे लोकांना कन्फ्यूज व्हायला नको की कोणती साडी घेऊ, काय बघू, त्यासाठी डिफरंट सेक्शन पण बनवलेले आहेत.
हा.
प्रत्येक साडीसाठी, प्रत्येक व्हरायटीसाठी वेगळा वेगळा सेक्शन सुद्धा आहे. सो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बाकी सगळे सेक्शन्स बघितले होते आणि या व्हिडिओमध्ये आपण हा VIP section बघितला. सो चला, साड्या तर आम्हाला आवडल्या. 2 तारखेला आम्ही येऊ. मम्मी तरी इकडूनच, मी आता सांगतो, इकडच्याच ज्या VIP सेक्शनमधल्या साड्या आहेत त्यामधून मम्मी साडी घेणारच घेणार, कारण मम्मीला आवडलेल्या साड्या. चला भेटूया आपण 2 तारखेला पळस्पे फाट्याला, दत्त स्नॅक्स आणि चेतन स्टीलच्या बाजूला, 2 फेब्रुवारी सकाळी ठीक 10:30 वाजता.
येस.